अशाच छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला बनवायचं आहे स्वीटकॉर्नपासून उसळ. चला तर मग रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे ते इथं आता आपण बघून घ्यायचं आहे. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे. कढाई ठेवून घेतलेली आहे. 2 पळ्या तेल इथं टाकून घेतलेलं आहे मी कढाईमध्ये. अर्धा स्पून राई घेतलेली आहे, तडकू द्यायची आहे. अर्धा स्पून जिरं घेतलेलं आहे, तडकू द्यायचं आहे. अर्धा स्पून हिंग घेतलेला आहे, तेही तडकू द्यायचं आहे. चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. लसण टाकून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. गाजर टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथं कढीपत्ता घेतलेला आहे, गरजेनुसार तोही टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा स्पून हळद घेतलेली आहे, तेही टाकून घ्यायचं आहे. अर्धा स्पून लाल चटणी घेतलेली आहे, तेही टाकून घ्यायचं आहे. अर्धा स्पून गरम मसाला घेतलेला आहे, तोही टाकून घ्यायचा आहे. चिरलेला टमॅटो टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, कच्चेच आहेत. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत निवडून. आता टाकून घ्यायचं आहे कढाईमध्ये. अर्धा स्पून मीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर परत टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनटं शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. शिजून गेलेलं आहे. आता परत मिक्स करायचं आहे आपल्याला. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 स्पून चिल्ली सॉस टाकायचा आहे. टाकून घेतलेला आहे चिल्ली सॉस इथं. शेजवान चटणी टाकायची इथं 1 स्पून, ती टाकून घेतली आहे. सोया सॉस 1 स्पून टाकून घ्यायचा आहे, टाकून घेतलेलं आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने इथं मी ही स्वीटकॉर्नची उसळ बनवून घेतलेली आहे मस्तपैकी. चिली सॉस याच्यासाठी टाकलेलं आहे कारण कॉर्न गोड असतात म्हणून चिली सॉस वगैरे टाकून घेतलेलं आहे. आता एक बाउलमध्ये आपल्याला ही उसळ काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. खूप छान झालेली उसळ मस्तपैकी, लहान मुलांसाठी योग्य रेसिपी आहे मस्त. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. अशा पद्धतीने वरून आता टमॅटो टाकून घेतलेले चिरलेले, कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे. आता वरून गाजरचे काप केलेले होते ते असे सजवण्यासाठी वरून लावून घेतलेले आहेत. मस्तपैकी खूप छान उसळ आलेली आहे. चला तर मग अशा नवीन रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानपैकी रेसिपीमध्ये.